नाचत मुरडत वंदे भारत आली आणि तिचं सर्वांनी स्वागत केलं. अतिशय सजलेली ही पूर्ण एअर कंडिशन असलेली वंदे भारत ही विदर्भासाठी माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, रेल्वे मंत्री अश्विनीजी वैष्णव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली एक आकर्षक उत्कृष्ट भेट आहे. आणि सर्वात महत्वाचं, ती बडनेरालाही थांबली, शेगावलाही थांबणार आहे. आणि त्याच्यामुळे पुण्याला जे नोकरी करणारे आहेत, शिक्षण घेणारे आहेत, त्यांना भेटायला जाणारे वृद्ध आई वडील, मुलं मुली सुरक्षितपणे जाऊ शकतील. आणि म्हणून विदर्भाच्या अमरावतीच्या विकासासाठी हे महत्वाचं पाऊल माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टाकलं. मी त्याच्याबद्दल अतिशय आभार मानतो. आणि ही एक्सप्रेस सुरू झाल्यानंतर मी अश्विनीजी वैष्णव यांना भेटायला गेलो, रेल्वे मंत्र्यांना, आणि त्यांना शाल आणि गणेशाची मूर्ती देऊन त्यांचा सत्कार केला. आणि त्यांना म्हटलं की विजय ग्रंथामध्ये श्री संत गजानन महाराजांचा एक असा अध्याय आहे की गजानन महाराजांना रेल्वेमधून उतरवलं होतं तर गाडी थांबली, सुरू नाही झाली. आणि म्हणून तुम्ही शेगावलाही पहिल्या दिवसापासून याचा स्टॉप द्या, नाही तर मग वंदे भारत सुरू राहील की नाही माहित नाही. तर त्यांनी, मलाही आश्चर्य वाटलं, संध्याकाळपर्यंत नोटिफिकेशन आलं, शेगावला स्टॉप दिला. म्हणजे श्री संत गजानन महाराजांची ही खरोखर कृपा आहे.